नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही स्टोरीतून इंग्लिश शिकणार आहात. ही स्टोरी सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सने बनलेली आहे. या स्टोरीत आपण जे रोजची वापरणारे वाक्य, म्हणजे ज्यांचा वापर आपण रोज करतो, हे या स्टोरीत सांगितलेले आहेत. ते सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये कसे बनवले आहेत, तसेच ते एकमेकांना कसे जोडले गेले आहेत, ते तुम्ही ह्या स्टोरीतून शिकणार आहात. तर वाक्य लक्ष देऊन ऐका, बघा आणि तुम्हीसुद्धा माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. तर व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्याची नोटिफिकेशन मिळेल. तसेच तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये व्हिडिओला शेअर करा, म्हणजेच ज्यांना इंग्रजी शिकायची असेल तेही शिकू शकतील. आणि व्हिडिओला पूर्ण बघा, स्किप करू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. आज शनिवार आहे आणि संध्याकाळी सर्व कुटुंब एकत्र वेळ घालवत आहे. Today is Saturday and in the evening the whole family is spending time together. Today is Saturday. Today is Saturday म्हणजे आज शनिवार आहे. In the evening आणि संध्याकाळी, इन the evening म्हणजे संध्याकाळी, the whole family म्हणजे संपूर्ण कुटुंब, is spending time together एकत्र वेळ घालवत आहे. The whole family is spending time together म्हणजे संपूर्ण कुटुंब एकत्र वेळ घालवत आहे. आई स्वयंपाक करत आहे. Mother is cooking. Mother is cooking. Mother म्हणजे आई, कुकिंग म्हणजे स्वयंपाक करणे. मदर is cooking म्हणजे आई स्वयंपाक करत आहे. ती गरम पोळ्या करत आहे. She is making hot chapatis. She is making hot chapatis. Making म्हणजे बनवणे. आणि भाजी तयार करत आहे. And preparing vegetables. And preparing vegetables. Vegetables म्हणजे भाजी, प्रिपेरिंग म्हणजे बनवत आहे. She is making hot chapatis and preparing vegetables म्हणजेच ती गरम पोळ्या बनवत आहे, करत आहे आणि भाजी तयार करत आहे. वडील टीव्ही पाहत आहेत. Father is watching TV. Father is watching TV. Father म्हणजे वडील, वॉच म्हणजे पाहणे. Father is watching TV म्हणजे वडील टीव्ही पाहत आहेत.
ते बातम्या बघत आहेत. He is watching the news. He is watching the news. News म्हणजे बातमी. आणि कधीमधी मोबाईलवर काही चेक करत आहेत. And sometimes checking something on his mobile. And sometimes म्हणजे कधीकधी, चेकिंग समथिंग म्हणजे काहीतरी चेक करत आहेत, ऑन his mobile म्हणजे त्यांच्या मोबाईलवर. Sometime checking something on his mobile म्हणजे त्यांच्या मोबाईलवर ते काहीतरी चेक करत आहेत. मोठा भाऊ अभ्यास करत आहे. The elder brother is studying. The elder brother is studying. Study म्हणजे अभ्यास करणे, एल्डर ब्रदर म्हणजे मोठा भाऊ. The elder brother is studying म्हणजे मोठा भाऊ अभ्यास करत आहे. तो त्याच्या खोलीत बसून पुस्तक वाचत आहे. He is sitting in his room and reading a book. He is sitting in his room and reading a book. He is sitting in his room म्हणजे तो त्याच्या खोलीत बसलेला आहे. अँड रीडिंग अ बुक आणि तो एक पुस्तक वाचत आहे. तो उद्या परीक्षेसाठी तयारी करत आहे. He is preparing for an exam tomorrow. He is preparing for an exam tomorrow. तो उद्याच्या परीक्षेची तयारी करत आहे. प्रिपेअर म्हणजे तयार करणे, एक्झाम म्हणजे परीक्षा, टुमारो म्हणजे उद्या. छोटी बहीण ड्रॉइंग करत आहे. The little sister is drawing. The little sister is drawing म्हणजे लिटल सिस्टर म्हणजे लहान बहीण, ड्रॉइंग म्हणजे चित्र काढत आहे. ती रंगीत क्रेयॉन्सने एक सुंदर चित्र काढत आहे. She is making a beautiful picture with coloured crayons. She is making a beautiful picture with coloured crayons. ती कलर्स क्रेयॉननी एक सुंदर चित्र बनवत आहे. ब्युटिफुल म्हणजे सुंदर, पिक्चर म्हणजे चित्र, मेकिंग अ ब्युटिफुल पिक्चर म्हणजे सुंदर चित्र बनवत आहे. विथ कलर्ड क्रेयॉन्स म्हणजे कलर क्रेयॉन्सनी. आज आजी आणि आजोबा देखील घरी आहेत. Grandmother and grandfather are also at home today. Grandmother and grandfather are also at home today. Grandmother म्हणजे आजी, ग्रँडफादर म्हणजे आजोबा, ॲल्सो म्हणजे सुद्धा, ॲट होम म्हणजे घरी, टुडे म्हणजे आज. Grandmother and grandfather are also at home today म्हणजे आज आजी आजोबा सुद्धा घरी आहेत. आजी अंगणात बसून विणकाम करत आहे. Grandma is sitting in the courtyard and knitting. Grandma is sitting in the courtyard and knitting. Grandma म्हणजे आजी, कोर्टयार्ड म्हणजे अंगण, निटिंग म्हणजे विणकाम करणे. Grandma is sitting in the courtyard म्हणजे आजी अंगणात बसली आहे अँड निटिंग आणि विणकाम करत आहे. आजोबा झोपाळ्यावर बसून वर्तमानपत्र वाचत आहेत. Grandpa is sitting on the swing and reading a newspaper. Grandpa is sitting on the swing. ग्रँडप्पा म्हणजे आजोबा, सीट म्हणजे बसणे, स्विंग म्हणजे झोपाळा. Grandpa is sitting on the swing म्हणजे आजोबा झोपाळ्यावर बसलेले आहेत अँड रीडिंग अ न्यूजपेपर आणि वर्तमानपत्र वाचत आहेत. कुत्रा अंगणात खेळत आहे. The dog is playing in the yard. The dog is playing in the yard. Yard म्हणजे अंगण. The dog is playing in the yard म्हणजे कुत्रा अंगणात खेळत आहे. प्ले म्हणजे खेळणे. तो सतत शेपूट हलवत आहे. He is wagging his tail. He is wagging his tail. Wagging his tail म्हणजे त्याची शेपूट हलवणे. आणि चेंडू घेऊन धावत आहे. And running with a ball. And running with a ball. He is wagging his tail and running with a ball. याचा अर्थ तो शेपूट हलवत आहे आणि चेंडूसह धावत आहे. बागेत झाडांवर पक्षी बसत आहेत. Birds are sitting on the trees in the garden. Birds are sitting on the trees in the garden. In the garden म्हणजे बागेत, ऑन the trees म्हणजे झाडावर, बर्ड्स म्हणजे पक्षी. Birds are sitting on the trees in the garden म्हणजे पक्षी बगीच्यामध्ये झाडावर बसलेली आहेत. काही पक्षी गाणी गात आहेत. Some birds are singing. Some birds are singing म्हणजे सम बर्ड्स म्हणजे काही पक्षी, सिंग म्हणजे गाणे गाणे. Some birds are singing म्हणजे काही पक्षी गाणी गात आहेत. संध्याकाळचं थंडगार वातावरण सर्वांना आवडत आहे. Everyone is enjoying the cool evening weather. Everyone is enjoying the cool evening weather. Evening weather म्हणजे संध्याकाळचं वातावरण. वेदर म्हणजे वातावरण. एव्हरीवन म्हणजे प्रत्येकजण. एन्जॉय म्हणजे आनंद लुटणे. कूल इव्हिनिंग वेदर म्हणजे थंड संध्याकाळचं वातावरण. Everyone is enjoying the cool evening weather. प्रत्येकजण संध्याकाळचं थंड वातावरणाचा आनंद घेत आहेत. सर्वजण काही ना काही करत आहेत. Everyone is doing something. Everyone is doing something. Everyone म्हणजे प्रत्येकजण, समथिंग म्हणजे काहीतरी, डुईंग म्हणजे करत आहे. Everyone is doing something म्हणजे प्रत्येकजण काहीतरी करत आहे. पण प्रत्येकजण शांत आणि आनंदात आहेत. But all are calm and happy.
All are calm and happy. Calm म्हणजे शांत, हॅपी म्हणजे आनंद. But all are calm and happy म्हणजे परंतु सर्वजण शांत आणि आनंदित आहेत. घरात एक छानसं प्रेमळ आणि सुखद वातावरण तयार होत आहे.
A nice, loving and peaceful atmosphere is forming in the house. A nice, loving and peaceful atmosphere is forming in the house. Nice म्हणजे सुंदर, लविंग म्हणजे प्रेमळ, पीसफुल म्हणजे शांत, ॲटमॉस्फिअर म्हणजे वातावरण, इन the house म्हणजे घरात, फॉर्मिंग म्हणजे तयार होत आहे. A nice, loving and peaceful atmosphere is forming in the house म्हणजे घरात छान, प्रेमळ आणि शांत वातावरण तयार होत आहे. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. अशा प्रकारे तुम्ही छोटे छोटे पॅरेग्राफ मराठीतून सिम्पल प्रेझेंट कंटिन्यू टेन्सचे तयार करा आणि त्याचे इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करा.
तसेच या स्टोरीतूनही तुम्ही मराठीतून पहिले पॅरेग्राफ नोटबुकमध्ये लिहा, त्याचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन मी सांगितलेलं सिम्पल प्रेझेंट कंटिन्यू टेन्सच्या फॉर्म्युल्याप्रमाणे तसेच वाक्य बरोबर बनवली आहेत की नाही हे तुम्ही व्हिडिओतून बघू शकता.
ट्रान्सलेशन करा.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत नवीन व्हिडिओ घेऊन.